नमस्कार रसिक भक्तजन हो, आज श्रावण सोमवार. आदिशंकराचार्य रचित शिवमानसपूजा या संस्कृत मानसपूजेची समश्लोकी समवृत्त मराठी रचना कै श्री माधव पर्वते यांनी केली आणि तिचं सादरीकरण मी आज करत आहे. त्याचा अवश्य लाभ घ्या आणि नित्य पठण करा. रत्नानी जडिले तवासन जले स्नानासती शीतल, कस्तुरीयुत चंदनासह तुला वस्त्रे सुरत्नोज्ज्वल. जाई चंपक बेलपत्र सुमने धूपादि दीपासह, जे जे मी मनी कल्पिले पशुपते घेई दयाळा प्रभो. सोन्याच्या नवरत्नी छान जडल्या पात्री असे तूपवा, खीरी पाच प्रकारच्या दही दुधे खाण्यासही केळीवा. भाज्यांना गणना नसे रुची जये वाढेल त्या ह्या जला, घ्या देवा मम कापुरासह विडा जो मी मने वाहिला. छत्री ह्या चवऱ्याही जोड असती पंखा तसा आरसा, वीणा भेरी मृदंग काहळ सवे संगीत नृत्य कला. साष्टांग प्रणिपात सादर तुला नाना परीच्या स्तुती, हे सारे प्रभु कल्पना करुनिया अर्पीन दे स्वीकृती. आत्मा तू मम बुद्धी हीच गिरिजा मित्रापरी प्राण हे, देहासी घर जाणतो विषयही पूजा तुझी भोगता. निद्रा हीच समाधी जो फिरत मी पायी प्रदक्षिणा तुझी, जे बोले तव स्तोत्र पाठ करतो आराधना सर्वही. करीन सकळ जे जे हात पायादिकानी वचननी कृती किंवा काननेत्रा मनानी, विहित अनुचिता ते जे घडे वा चुकीने, सकल करुण अब्धे ते क्षमावे कृपेने. जय जय रघुवीर समर्थ. रसिकजन हो, अशाच बहुविध संत देवतांच्या मानसपूजांचा ठेवा आपल्यासाठी सादर आहे या वर्षीच्या श्रावण भाद्रपद पर्वात. अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.